मी घेऊन येत आहे NLPचा mind programming course येत्या 10 नोव्हेंबरपासून. तर ह्याच्यामध्ये होणार काय आहे नेमकं? यामध्ये टोटल 8 सेशन्स आहेत, 1.5-1.5 तासाचे. तर पहिलं आणि दुसऱ्या सेशनमध्ये काय करणार आहे की भूतकाळामध्ये आपल्या आयुष्यामध्ये जे काही निगेटिव्ह घडलेलं आहे, कोणाच्या प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही निगेटिव्ह घडलेलं आहे, फिअर, अँगर, स्ट्रेस, एन्झायटी, तर ते जे काही निगेटिव्ह आहे ते आज पण आठवलं तरी त्रास होतोय, कारण की ते निगेटिव्ह पासून मुक्त व्हायचं त्यांना, फिअर, अँगर, स्ट्रेस, एन्झायटी. कारण की हे बघा, तुम्ही त्यातनं मुक्त झाले तेव्हाच म्हणू शकता, ते आठवलं तरी पण तुम्हाला दुःख त्रास होत नाहीये, याचा अर्थ तुम्ही त्यातनं मुक्त झाला. येस, तर त्याच्यावर आपण काम करू. पहिले 2 सेशन आपण निगेटिव्हिटीचं क्लेन्झिंग करणार आहे, कारण की ती निगेटिव्ह ऊर्जा पाठीमागे ओढत असते. मग ते निगेटिव्हिटीचं क्लेन्झिंग का करायचंय, कचरा साफ का करायचंय? घरातला कचरा साफ केलं की कसं वाटतं आपल्याला? घरात रोज साफसफाई होते, हा साफ केलं की कसं हा छान वाटतं. तसंच हा मनातला कचरा साफ करतोय, मनातला कचरा साफ होईल. त्यानंतर ना तिसरं चौथं सेशन तुम्हाला क्लॅरिटी मिळेल. जे आत्ता आपण बोललो की खरंच मला किती पैसा पाहिजे, काय पाहिजे, मला पैसा पाहिजे, प्रसिद्धी पाहिजे, नातेसंबंध पाहिजे, काय पाहिजे एक्झॅक्टली, माझं काय आहे नेमकं, मला एक्झॅक्टली काय पाहिजे आणि ते कसं अचीव्ह करायचं, त्याची म्हणजे एक्झॅक्टली किती पैसा मिळाला की मला आयुष्यात समाधान फील होईल. येस, तो असा हवेतला आकडा नाही, बी स्पेसिफिक आकडा तो असेल. येस, ज्यातून तुम्हाला समाधान मिळेल, रिलॅक्स वाटायला मदत होईल. त्यानंतर ना की तिथं आहे NLPचं कम्युनिकेशन मॉडेल. म्हणजे काय की आपण बाहेर जगात सगळ्यांशी काही ना काही बोलतोय आणि तिथं बोलताना आपलं काहीतरी चुकलं तर ते लोक आपल्याला गाईड करतात, अरे असं नाही असं बोलायला पाहिजे. येस, ऑब्व्हियसली ते आपले शुभचिंतक आहेत म्हणून आपल्याला गाईड करतात. पण कंटिन्युअसली आपण आयुष्यात सगळ्यात जास्त कोणाशी बोलतोय तर आपण आपल्या स्वतःशी बोलतोय. आता हे देखील ऐकत असताना तुम्ही मनात काही ना काही बोलत असाल, हा हे सरांनी सांगितलं बरोबर आहे, काही ना काही मनामध्ये बडबड चालू आहे. हे जे आपण मनामध्ये स्वतःशी बोलतोय तिथं जर चुकलं तिथं गाईड करायला बाहेरचं कोणी येत नाही. येस, घटना प्रॉब्लेमच नाही आहे, घटना ही होतच राहणार आहे, घटना प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काय आहे. मला सांगा, तुमच्यापेक्षा कितीतरी निगेटिव्ह घटना कित्येक जणांच्या आयुष्यात घडल्यात, पण ते खुश राहतायत, रिलॅक्स राहतायत. मग मला राहायला काय प्रॉब्लेम येतोय? स्वतःला विचारा. बेसिक क्लॅरिटी येणं गरजेचं आहे. तर ते NLP communication model, मी माझ्या मनात स्वतःशी काय बोलतोय तर ते कम्युनिकेशन मॉडेल तुम्हाला लक्षात येईल की मनात स्वतःशी कसं बोलणं गरजेचं आहे NLP communication मॉडेलच्या थ्रू. त्यानंतर रॅपोचं स्किल आहे, लोकांशी ताळमेळ कसा करायचा, प्रत्येकाला कुणाला ना कुणाला काही ना काही कन्व्हिन्स करायचं आहे, नवऱ्याला बायकोला कन्व्हिन्स करायचं आहे, बायकोला नवऱ्याला कन्व्हिन्स करायचं आहे, आईला मुलाला, मुलाला आईला कन्व्हिन्स करायचं आहे, बॉसला एम्प्लॉईला कन्व्हिन्स करायचं आहे, एम्प्लॉईला बॉसला कन्व्हिन्स करायचं आहे. म्हणजे प्रत्येकाला कोणाला ना कोणाला काही ना काही कन्व्हिन्स करायचं आहे. मग कन्व्हिन्स करण्यासाठी त्यांच्यासोबत रॅपो म्हणजे काय, ताळमेळ असणं गरजेचं आहे. तर न्यूरो लिंग्विस्टिक प्रोग्रामिंगमध्ये आपण हे शिकणार आहोत की समोरच्या व्यक्तीशी रॅपो, ताळमेळ कसा करायचा की जेणेकरून मला जे हवंय, मला जे समोरच्याला कन्व्हिन्स करायचं आहे ते कन्व्हिन्स करता येईल.